आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर फक्त ज्ञान पुरेसे नसते. ज्ञानाला योग्य शब्दांची साथ मिळाली आणि ते आत्मविश्वासाने मांडता आले, तेव्हाच संवाद कौशल्य आपल्या व्यक्तिमत्वाला चमक आणते. संवाद म्हणजे फक्त बोलणे नव्हे, तर स्पष्ट विचार साध्या आणि आदरयुक्त पद्धतीनं पोहोचवणे. आजचा सातवा पैलू, संवाद कौशल्य आणि ऐकण्याची कला. आपल्याकडे दोन डोळे, दोन कान आहेत, पण तोंड एकच आहे. याचा अर्थ काय? बोलण्यापेक्षा पाहणे आणि ऐकणे जास्त महत्वाचे आहे. पण आपण करतो उलट. आपण बोलतो जास्त आणि ऐकतो कमी. लक्षपूर्वक ऐकणं म्हणजे फक्त शब्द ऐकणं नाही, तर समोरच्याच्या भावना, त्याची नजर, त्याचा टोन समजून घेणं. जो खरा श्रोता असतो तोच उत्तम वक्ता होतो. संवाद कलेत दोन गोष्टी अनिवार्य आहेत: योग्य वेळी योग्य शब्दात बोलणे आणि त्याहून महत्वाचं, समोरच्याचे तन्मयतेने ऐकणे. जो व्यक्ती बोलण्यात स्पष्ट असतो आणि ऐकण्यातही संवेदनशील असतो, तोच तुमच्या मनात घर करू शकतो. तुम्हाला नेतृत्वाची संधी हवी असेल तर संवाद कौशल्य आणि ऐकण्याची कला हे पुस्तक तुम्हाला ती संधी उपलब्ध करून देईल.